चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेनोळी, मुरकुडेवाडी, गुडे हे कारवे प्लस बागेलजे, तांबुरवाडी, रामपूर, मानगाव, नेसरी, नाही म्हणजे अजून गावं बरीच झाले मध्ये राहिलं लिस्ट पूर्ण अजून पंधरा गावं फिरायचे, पंचाळीस पंचेचाळीस गावाचं टार्गेट आहे. आणि म्हणून फक्त सर्वांचं दर्शन आपल्याबरोबर आपलं पण दर्शन झालं. आणि बबनदादा, मी हे राजकीय व्यासपीठ मला बोलता येत नाही खरं, एवढं सांगतो. प्रामाणिकपणाने मी अडकुलमध्ये खूप मोठा निधी संदर्भात मी पत्र दिलं होतं. खरं मी काय आमदार नाही, निधी वगैरे आणणं हे आमदारचं काम असते. खरं तरी सुद्धा पन्नास करोडचा निधी आजपर्यंत चंदगड विधानसभा क्षेत्रामध्ये मी आणला, भविष्यात अजून येईल. खरं तरी सुद्धा बबनदादा हे माझं गाव समजून मी विकास आपला रोड रस्त्यांची कामं, गटारांची कामं सर्व मी घेतली होती. कारण अचानक साहेबांचा फोन आला की बाबा पन्नास करोड काय म्हणणार, पहिला पन्नास देतो म्हटले, कारण मला पंचवीस देतो म्हणजे फाईल पूर्ण काय घे नाही जमला नाही, कट झाले, पंचवीस करोड त्यांनी बावीस करोड पाठवून दिले. कारण पुढच्या वेळेला नक्कीच तुम्हाला मला विनंती करायला लागणार नाही, भाई माझं सेवा धर्म काम आहे. आणि मी शंभर टक्के बबनदादा तुम्हाला सर्व ग्रामाचे शब्द देतो. महाराजांच्या समोर मी नतमस्तक सांगतो की तुमच्या सगळी जी कामं आहे ते मनापासून करतो. आणि तुम्हाला आज तुम्ही सगळे जमलेले सर्व माझ्या वडीलांचं आज दर्शन झालं, भेट झालं. आणि असंच पुढच्या युवांसाठी सांगितलं की मी मला राजकारणापेक्षा विकास कामामध्ये मला खूप बरं वाटतंय. राजकारण म्हटलं की लोक वेगवेगळ्या नजरेने बघतात. तर आल्यापासून मला आज अडचणमध्ये बोलायची संधी दिली म्हणून असं मी पहिलंच भाषण करतोय दोन शब्द, तर माईक हातात घेतला त्यांनी कुठे. तर मला बबनदादा सांगा वाटते की आपले बबनदा माझं गाव आहे, मला राजकारण खरोखर आवडत नाही, कारण एक पंधरा टक्के तुमचं मजबूरून राजकारण बघतो. कारण माझं एकच ध्येय आहे, आज आपलं युवा युवा शक्ती पाहिलं, रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने आपण पाहिलं, आज तरुण तरुणी छत्तीस तीन हजार सहाशे लोकांनी ऑफलाईन ऑनलाईन नोंदणी केली.
चौदाशे नऊ जण हातात नोकरी घेऊन गेले. याच्याकडे मी एक वर्ष प्रयत्न करत होतो. काही लोक रोजगार मेळावा भरल्यानंतर दिखावा असतो, दाखवतात, कारण रोजगार नव्हता. तर बबनदादा त्यादिवशी माझ्या लेकीबाळीने त्याच दिवशी पत्र घेऊन गेले. त्यादिवशी मी त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू बघण्यासारखे होते. आणि पुढील विकासाच्या मुद्द्यावर मी एवढंच सांगेन, माझ्या कमीत कमी आजूबाजूच्या परिसराने, म्हणजे जी माझी माझ्या सावड आहे, मी तुमच्या गावातल्या म्हणून मला जर आशीर्वाद दिला, सोबत घेतलात तर मी एक शब्द देतो, महाराजा साक्षीने सांगतो, कुठलं राजकारण न करता भविष्यात एक शिक्षण बाबतीत मी खूप गांभीर्याने बघितलं, आपला कुठलाच मुलगा की कुठलीच मुलगी या शिक्षण व्यवस्थेमधून आपण कर्नाटक म्हणा, आंध्र प्रदेश म्हणा, तामिळनाडू म्हणा, केरला म्हणा, पांडिचेरी नॉर्थ साईडला आपण टिकू शकत नाही, ती शिक्षण व्यवस्था नाही. त्या गोष्टी गांभीर्याने आतापासून केजीपासून सुरुवात केली तर भविष्यात आपल्या नशिबात जे नव्हतं ते येणाऱ्या पिढीला व्हावं. मेडिकलच्या बाबतीत मी आता कुणाचं मी राजकारणाचं नाव घेणं योग्य नाही. आपण सर्व पक्षी आपण एकत्र आलोय आणि महाराजांच्या चरणाकडे थांबलोय. तर एवढंच सांगेन की मेडिकलच्या बाबतीत गांभीर्याने आता तरी घेणं गरजेचं आहे.
संदीप देखणे, गणेश दळवी, सुशांत परीख, विठ्ठल दिंडे साहेब, मनोज परीख, मंडळाचे सर्व कार्यकर्ते.
आणि मी ज्या मेडिकल कॅम्प राबवलं त्या त्यावेळेला पाहिलं की आपल्या आया बहिणींचे काय अवस्था आहेत आणि शंभर टक्के वचन देतो, शब्द देतो, देवाने मी दहा वर्ष चांगली वागतोय. खरं शंभर टक्के चंदगड विधानसभा क्षेत्रामध्ये शंभर टक्के चांगले मेडिकल कॉलेज होतील, मेडिकल हॉस्पिटल होतील, ते शंकाच आहे. त्याचबरोबर शैक्षणिक असेल, मेडिकल असेल, रोजगार असे कंपन्या पंच्याहत्तर आल्या होत्या, अशा पंच्याहत्तर शंभर कंपन्या आपला रोजगार संपणार नाहीत. खरं एवढी हिंमत आणि धमक पण आहे. आणि माझे आदरणीय नेते, माझे राजकीय गुरु देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे आमचे आमचं चंदगड तालुक्याचं जे आराध्य आम्ही दैवत मानतो सर्व, ज्या ज्या माणसाने आपल्याला या वयात शहाऐंशी या वर्षात सुद्धा सर्व लाजवेल असं ते धावपळ करतात, ते परमानंद पाटील साहेब, मी त्यांच्यावर बघतो सुद्धा कधी विचार करतो की या वयात त्यांचं जे स्फूर्तीस्थान आपलं त्यांचं योगदान बघतो. खरं शंभर टक्के सांगतो की मित्रांनो, चंदगड विधानसभामध्ये कमीत कमी पाच हजार दहा हजारच्या नोकऱ्या दहा कंपन्या जर राहिला तर मी तुमच्या बाजूलाच हाकेवरती. मला मला विचारा की शिवाजी शब्दाला कुठे आहे, मी आतापासून काय जागेला मी टोकन देऊन ठेवले आणि एमआयडीसी माध्यमातून पन्नास एकर पंच्याहत्तर जागा घेऊन कंपन्या जर इथं आणलं तर आपलं स्थानिक रोजगार.